आज आपण जाणार आहोत हरिश्चंद्रगड, फुल ॲडव्हेंचर. व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर चला बघूया.
पाऊस पडेल मग काय करणार आहेस?
हाय मित्रांनो, तर आता आम्ही निघालोय. हे बघा,
हाय, मला वेगळाच याचे बोलायचे.
हे बघा, मामा भाचे निघालोय. ही आपली गाडी आहे. तर आता जाणार आहोत आपण हरिश्चंद्रगड, ट्रॅकर लोकांची पंढरी. नालासोपाऱ्यावरून निघतोय आता. तर चला मित्रांनो, आता पेट्रोल पंपवर आलोय. मस्त गाडीत पेट्रोल भरून हे बघा, आता निघतोय. हा मित्रांनो, तर आता आम्ही आलोय माळशेज घाटच्या इथे. हे बघा, तिथून चढायची सुरुवात करतो. आणि ही बघा नदी आहे इथे. इथे थांबलो जरा, फोटोशूट केला. हा माळशेज घाट. मित्रांनो, आता आपण आलोय माळशेज घाट सोडला आहे, वरती चढलो आणि उतरलो. आणि इथे बघा, इकडे हरिश्चंद्रगडावर जायला रस्ता आहे हा बघा. आणि इथे नाश्ता खायला थांबलोय आम्ही. तर चला.
हो हो.
हा बादलीतला रसा, मला वाटलं आंघोळ करायला पाणी दिलं.
नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो खिरेश्वर या गावाकडे. तर चला, आपण खिरेश्वर गावात आलोय. हा बघा, हा एक लाचचा घर आहे. गाड्या लावल्यात आपल्या मस्तपैकी. इथे मस्त गाड्या बिड्या पार्किंगला आहे आणि इथून आपला ट्रेक चालू होत आहे. आणि हा बघा, एवढ्या घनदाट जंगलातून पूर्ण पाऊस पडत होता कंटिन्यू. थोडेच पुढे आलो आणि बघा नदी लागली आणि पाऊस कंटिन्यू होता तेव्हा पाणी थोडं जास्तच होतं आणि आम्हाला वरती जायचंच होतं, त्यामुळे आम्ही नदी क्रॉस करायला घेतली. थोडे कष्ट करून आम्ही नदी क्रॉस केली आणि परत आमच्या प्रवासाला सुरुवात केली. हरिश्चंद्रगड ट्रेकिंगला पावसातून एकदम फिरण्यासारखं आहे, पण सगळं सामान घेऊन जात जा. हे बघा, कोकण कड्याला चढतोय आणि खाली. आणि हे बघा, पूर्ण दमलेत. लाचा बरे आहे मोबाईल. पाऊस जोरात चालू आहे आणि हे बघा पूर्ण पाण्याचे झरे बघा. हे बघा, जोरात आलेला आहे पाऊस. या आता अर्ध्यास आलोय आम्ही. अर्ध्याच म्हणजे फक्त 5% समजा, 5% आलोय आणि पूर्ण दम भरलाय. हे बघा नजारे बघा.
पूर्ण कोणतरी लोक आहेत ते चढत नाहीत, खाली फुकट रस्ता अडवून बसलेत आमचा. मित्रांनो, एक तास चढून आता वरती आलोय आणि हे बघा वातावरण, पूर्ण हवा सुटले. हे बघा, अजून काही लोक आहेत, अजून वरती जायचंय आम्हाला. चला, पटापट पटापट जाऊ वरती. धुका बघा, धुका बघा, धुका पूर्ण भरलंय, पूर्ण हवा सुटले. हे बघा, ही पायवाट आहे वरती जायला आणि पूर्ण खालून सुरुवात होते ती इथपर्यंत, म्हणजे अजून वरती पण असेल. पूर्ण वाटेवरून पाणीच येत आहे. मित्रांनो, आमचं 50% चढून झालंय आणि हे बघा हो, पूर्ण जंगल आहे घनदाट, पूर्ण हे कातर एरिया आहे ना, चढून आलोय आता. ते तुम्ही बघू शकता. इथे थोडं आराम करून परत इथून परत वरती जायचं. आता मी 50% चालू आहे. हे बघा. पूर्ण कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू.
माझी व्हिडिओ काढून जा.
फक्त 2 किलोमीटरचा प्रवास राहिला आमचा. हा, सुकून सुकून.
पूर्ण धुका आहे पुढं, काही दिसत नाही. पाऊस बंद झालाय. मित्रांनो, एवढे कष्ट करून आणि थोडी मेहनत करून आम्ही पोचलोय आता हरिश्चंद्रगड. हे बघा, इकडे थोडे हॉटेल आहे तिथे आणि पुढे मंदिर आहे. मित्रांनो, मंदिराच्या इथे आपण फायनली पोहोचलो. हे बघा, बघू शकता हा मंदिर.
बघितला.
तर चला, बघितला, आता आतमधून बघू. इकडे एक तलाव आहे आणि मंदिराचा छोटासा गेट आहे. मित्रांनो, आता आलोय आपण शंकराची पिंडी आहे तिथे आलोय. तुम्हाला दाखवतो. हा नाही नाही, इथे नदी आहे आणि हे बघा, बरोबर. हे बघा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पार्ट 2 लवकरच येणार आहे, त्यासाठी बेल आयकॉन ऑन करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.